नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते कृषी उत्पन्न बाजार समिती येवला व अंदरसूल या ठिकाणी विविध विकास कामांचा भूमिपूजन व उद्घाटन सोहळा नुकताच संपन्न झाला. कृषी उत्पन्न बाजार समिती येवला येथे ट्रिमिक्स कॉन्क्रिटीकरण करणे, प्रवेशद्वाराची दुरुस्ती करणे, मुख्य आवारातील कार्यालय व उपहारगृहाचे नूतनीकरण करणे या 1 कोटी 12 लाख रुपयांच्या कामाचा भूमिपूजन सोहळा राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते नुकताच संपन्न झाला. तसेच अंदरसूल उपबाजार आवार या ठिकाणी देखील ट्रिमिक्स कॉन्क्रिटीकरण, सेल हॉलचे बांधकाम यासह 1,20,94,000 रुपयांच्या कामाचा भूमिपूजन सोहळा देखील संपन्न झाला. या प्रसंगी खासदार भास्कर भगरे, माजी आमदार मारुतराव पवार, ज्येष्ठ नेते अंबादास बनकर, अरुणमामा थोरात, विश्वासराव आहेर, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष राधाकिशन सोनवणे, अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष सदस्य हुसेन शेख, येवला उपविभागीय अधिकारी बाबासाहेब गाढवे, तहसीलदार आबा महाजन, गटविकास अधिकारी संदीप वायाळ, नगर परिषदेचे मुख्याधिकारी तुषार आहेर, तालुका कृषी अधिकारी शुभम बेरड, सभापती सविता पवार, उपसभापती संध्या पगारे, विश्वासराव आहेर, माजी सभापती किसन धनगे, सचिव KR व्यापारी, संचालक वसंत पवार, संभाजी पवार, बाजार समिती संचालक वसंत पवार, रतन बोरनारे, संजय बनकर, अलकेश कासलीवाल, लताबाई गायकवाड, बापू गायकवाड, कांतीलाल साळवे, भास्कर कोंडरे, संजय पगार, नंदकिशोर अट्टल, भरत समदडिया, अर्जुन ढमाले, माजी नगराध्यक्ष बंडू क्षीरसागर, मोहन शेलार, रायफानपाटील काळे, मकरंद सोनवणे, येवला विधानसभा उपाध्यक्ष दत्ता निकम, शहराध्यक्ष दीपक लोणारी, सरपंच लताबाई जानराव, उपसरपंच अमोल सोनवणे, योगेश जहागीरदार, बबनराव साळवे, जगन जगताप यासह येवला कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपबाजार समितीचे सदस्य व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. SK9 Yeola न्यूजसाठी शब्बीर इनामदार, अंदरसूल.
सर, आज जे हे भूमिपूजन झालंय, लोकार्पण झालंय, काय सांगा?
असं आहे की आमचा येवला मार्केट कमिटी आणि त्याचा हा उपबाजार केंद्र जे आहे अंदरसूल, त्या ठिकाणी दोन चार कामाच्या जवळ 7.5 कोटीची कामाचं जे आहे भूमिपूजन झालं. त्याच्यामध्ये विक्री हॉल आहे, त्याच्यामध्ये काही कॉन्क्रिटीकरण वगैरे वगैरे, त्याचं जे आता काम सुरू करतो आहे.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र SS mobile मध्येच.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.